लग्न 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 पोरांनी एवढीशा वयात कमवायचं तरी काय काय. पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस झालं पोरांना, अठ्ठावीस आता शिक्षणात ग्रॅज्युएशन कंप्लीट करायला पोरांचा चोवीस पंचवीस होतं होते का नाही मामा?
मग काय.
हां. आणि ते आता पोरींची अपेक्षा काय काय, पोरगा परमनंट पाहिजे, शेती पाहिजे, ह्याव पाहिजे, बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, एवढे आणायचं कुठनं? म्हणजे तो पण विचार केला पाहिजे ना जरा आजकालच्या पोरींनी. काय स्वप्नाले केला पाहिजे का नाही? म्हणजे सगळ्या एवढ्या अपेक्षा त्या पोराकडून बाळगायच्या म्हणल्यावर त्याच्या जीवावर किती वजन आहे दडपण त्या लग्नासाठी. म्हणजे काही मुलींनी हा पण विचार केला पाहिजे की आज त्यांनी एवढीशा तुमचा आज तुम्हाला लग्न करायचं आहे फक्त, हां, त्याच्यानंतर सगळं तर ते सेटल करणार आहे तिथं. मग तुम्ही हा पण विचार केला पाहिजे की त्याच्यावर किती लोड द्यायचा. आजकालच्या मुलांची परिस्थिती इतकी बिकट आहे ना की लय भयंकर बिकट आहे. ह्या मुलींच्या अपेक्षा एवढ्या वाढल्यात,
ऑफिसमुळे लग्न जमत ना लवकर.
त्याच्यामुळं तर लग्न जमानात पोरांची, पोरींच्या अपेक्षा जास्त. मग पोरांनी त्यांचं करिअर करायचं का हे करायचं, काय करायचं एवढीशा वयात? हे आजकालचे.
त्यांनी एवढी तर संपत लगेच कुठं आणायचं का? त्यांचं बी नाही वय काम करायचं का इकडे शाळा बघायची का काय काय करायचं? होय.
आता मित्रांनो व्हिडिओ करण्याचं कारण हेच आहे. आता हे मामा आहे, आता मामांवर माझा पहिलाच व्हिडिओ असला. आता मामांचा बी मुलगा आहे लग्नाला, आता अठ्ठावीस वय आहे त्याचा, आता महिंद्रा कंपनीमध्ये जॉब करतोय, म्हणजे आता रोलवरच आहे तो. वीस बावीस हजार रुपये पगार आहे बाबा, स पाच सहा गुंठे जमीन आहे. मामा आमचं परमनंट आहेत कारखान्यामध्ये. म्हणजे असा सगळा सेटल विषय आहे, पण तरी पण लग्नासाठी अडचणी येतात. आमचा बी प्रयत्न चालू आहे इकडून तिकडून बाबा कुठून तरी बाबा इकडून तिकडून मुली बघायचं. पण हा विषय व्हिडिओ बनवण्याचं कारणच हे की मुलांकडून जर मुलींनी आजकाल एवढ्या अपेक्षा ठेवल्या तर त्या मुलांनी करायचं काय काय, हां. आणि रिॲलिटी बी अशी, आजकालच्या मुलींना ती छपरी सपरी तसली पोरं आवडायला लागल्यात. हे लांब केस वाढवणारी, त्यांच्या मागं बोंबलं हिंडणारी, मग त्यांच्या मागं तसली पोरं आवडायला लागल्यात. आणि जी खरंच पोरं कष्ट करतात, ज्यांनी आईबापांना व्यवस्थित ठेवलेलं आहे, सगळ्यांचा विचार करून. अहो पोरांना या असलं करायला टायमिंग नाही. जे पोरं खरंच संस्कारी आहेत त्यांना शेतीवाडी, कामधंदा, घर ह्याच गोष्टी करायला वेळ मिळतो, फालतूगिरी करायला वेळ वेळ मिळत नाही. आणि अशाच मुलांची आजकाल लग्नासाठी मागे राहिल्यात. ही या समाजातली खरं खंत आहे आणि ही खंत कुठेतरी मला वाटते म्हणून मी हा व्हिडिओ केला आहे, बाकी काय नाही. आत्ता मला हे आमच्या घरात तोच टॉपिक चालला होता मामाच्या आपल्या मुलासाठी लग्नासाठी, तर त्याच्यामुळं मला ते सुचलं म्हणून मी तो व्हिडिओ करतोय जेवता जेवता. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल, मी जे बोललो त्याच्याबद्दल नक्की मला कमेंट करून कळवा.